वाघोबा देवस्थान आहे या ठिकाणी व आपण आता गडावर चाललेलो आहे. साधारण गडावर पोहोचण्यासाठी एक तास लागणार आपणाला. पाहू शकतो या ठिकाणी आपण गाडी आपली पार्किंग केलेली आहे व गाडी पार्किंग करून आपण गड भ्रमंतीसाठी निघालेलो आहे. एक तासाचा आपला हा ट्रेक आहे. पालघर जिल्ह्यातील अजून एक गड त्या निमित्तानं आपण करत आहोत. सुंदर आणि छोटेखानी आहे. हे असं पाहू शकतोय खाली. वाघोबा देवस्थानपासून गडावर जाणारी वाट पूर्णतः मळलेली आहे, त्यामुळे रस्ता चुकण्याची शक्यता फारच कमी आहे. काल आपण टकमक केला. टकमक करून तांदूळवाडीमध्ये आपण वस्तीला होतो व सकाळी आपण तांदूळवाडीचा किल्ला केला व आपण आता या गडाची सफर करत आहोत. व्ह्यू पॉईंट पाहायला भेटतो आपणाला. समोरच्या डोंगरात जायचं आपणाला, त्या ठिकाणी किल्ला आहे. हा एक शेवटचा टप्पा पार करून जायचा आहे. या माळावरून आपणाला हा जाण्याचा मार्ग आहे.
अंतिम टप्प्यात अशी दाखवलेली तटबंदी. हा महादरवाजा असावा बहुतेक. याच्या महादरवाजातून आपण आता गडप्रवेश करत आहोत. शहरावर प्रथम पाण्याचे एक टाका आहे. हे असं पहिलं टाका, टाके क्रमांक एक असं लिहिलेलं आहे. असं असं टाका पाहून आपण आता गडमाथ्यावर जाऊ. हे एक नंबरचं टाका पाहिल्यानंतर हा असा सपाटीचा भाग थोडासा समोर एक धरण दिसत आहे मोरबे. या पायऱ्या कोरलेल्या आहेत कातळात थोड्याशा. त्या पायऱ्या पार करून आपण गडमाथ्यावर प्रवेश करतो आता. पहा, गडाचा माथा हा असा आहे. सरडे एक चौथरा भेटत आहे पहिला इथे. हे असं कोरडे टाका गडमाथ्यावर पाहायला भेटत आहे. या ठिकाणी असे होल्स भरपूर प्रमाणात केलेले पाहायला भेटत आहेत. तुम्ही पाहू शकतो असं असा गडमाथा आपला गडाचा किल्ला. तिसरं पाण्याचं टाकं कुठे आहे ते आपण शोधत आहोत.
या ठिकाणी जय त्या जय त्या ठिकाणी आहे, खाली पाहू शकतो आपण. व आता आपण पाहिलेला आहे गड, व परतीच्या प्रवासाला निघत आहे. गडमाथा आटोपशीर आहे, त्यामुळे लगेच पाहून होतो, जास्त वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिट पुरेसे होऊन जातात. तिसरं पाण्याचं टाकं जे आहे ते आपण आता शोधत आहे. हे पाहू शकतो होल्स असे पाहायला भेटत आहेत या ठिकठिकाणी. बहुतेक निवारा त्याच्यासाठी सोय केलेली असावी. दोन टाके सापडलेले आहेत, परंतु तिसरं टाकं अजूनपर्यंत आपल्याला सापडलं नाही. काळदुर्ग किल्ला आपण आता सर्वोच्च माथ्यावर आलेलो आहे. हा असा एक पाण्याचा टाक्याचा आहे, इथं पाणी टाकी आहे, समोर एक पाणी टाकी आहे. व असा हा जो किल्ला आहे हा टेहळणीचा किल्ला होता, त्यामुळे या ठिकाणी जास्त काही आपल्याला पाहायला भेटत नाही. दोन पाण्याची टाकी आहेत व तिसरं जे आहे ते आपण आता शोधत आहोत. निवारा किंवा बसण्यासाठी ठिकठिकाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला होल्स पाहायला भेटत आहे, जेणेकरून शेड मारून बसण्यासाठी. व समोर जर पाहिलं आपल्याला हायवे दिसत आहे, वाघोबा देवस्थान त्या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी वाघोबा देवस्थान आहे, तिथे आपण आपली गाडी लावून आपला प्रवास चालू केलेला आहे. आपण ह्या अशा डोंगरांनी वर तिथं आलो या ठिकाणी व असंच येऊन आपण या ठिकाणावरून हा असा गडाला वळसा घालून आलो व ह्या ठिकाणी पाहिलं पाठीमागे हे तिसरं मोठं पाण्याचं टाकं पाहायला भेटत आहे. तेही पाहू आपण, आपले गडसफर पूर्ण करू. तीन पाण्याची टाकी आहेत, या व्यतिरिक्त गडावर काही पाहायला नाही भेटत. तर चला तेही पाण्याचं टाकं पाहून घेऊ. तीन नंबर पाण्याचं टाकं पाहण्यासाठी आपण खाली उतरतो व तसंच आपण आता ते टाकं पाहून परतीच्या प्रवासाला निघू. जास्त काही बघायसाठी नाही, आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी हा एक वॉच टावर आपण म्हणू शकतो तसा होता हा. त्यामुळे जास्त अवशेष नाहीत. गडमाथा पाहण्यासाठी दहा मिनिट पुरेसे होतात. काय लिहिलेलं आहे? I love Waghoba डोंगर, वा वा छान असं लिहिलेलं आहे. त्या समोरच्या डोंगरावरून आपण एकदा चक्कर मारू आणि ये हे पाहू शकतो असं हा असा परिसर या बाजूचा काळदुर्ग.
किल्ले काळदुर्गाची सफर आपली आता संपूर्ण होत आहे. हे पाहू शकतो गड माथ्यावर जाण्याच्या अगोदर पाठीमागील बाजूस पाण्याचं टाका आहे. हे पाहू शकतोय, मोठं आहे पाण्याचं टाका, बरंच मोठं आहे. बेडूक खूप मोठ्या प्रमाणात मोठमोठे बेडूक पाहायला भेटतात. हे पाहू शकतो, याचं तीन नंबरचं टाका. या ठिकाणी गडफेरी पूर्ण होत आहे. सर्व गड पाहून आपण पाठीमागं असा दरवाजा आणि त्याच्या बाजूला ही तटबंदी अशी पाहायला भेटत आहे. एवढी तटबंदी गडावर आहे व्यवस्थित. हा बहुतेक महादरवाजाचाच भाग आहे. असा हा पाठीमागील भाग पाहायला भेटत आहे. खूपच भयान जंगल व असा आपला हा काळदुर्ग. काळदुर्ग किल्ला पूर्ण पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. ते पाहू शकतो सर्व पाण्याची टाकी, बाकी अवशेष जे काय आहेत ते पूर्ण पाहिलेले आहेत व आता हे सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. गडावर पाहू शकतो माकड आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. पाच वाजून पाच मिनटं झालेली आहेत.
काळदुर्ग किल्ला माझा four hundred and thirty seven number किल्ला आहे व माझ्या मागं पाहू शकतो तो किल्ला आहे व आता आपण वरून जाऊन या पठारावर येऊन बसलेलो आहे व आता थोडी विश्रांती घेऊन आपण खाली जाणार आहे.
परतीच्या प्रवासामध्ये आपण आता जात आहोत. दमछाक करणारा ट्रेक आहे हा. आपण काळदुर्गला लाईटमध्ये घेतो, लाईट नसून हा हार्ड श्रेणीतला किल्ला आहे. अजून आपणाला वीस मिनिट तरी लागतील खाली पोचायला.
आपल्याला वाटते की ही जी जागा आहे ते प्लेन आलेले म्हणजे इथून आता टॉप जवळच आहे, तर हे वीस पावलंच असे प्लेन आहे. नंतर पण खडाचढ पूर्ण आहे, त्यामुळून येथे जर तुम्ही संध्याकाळचं तर नाहीच, सकाळचं यावे, सकाळ सकाळ लवकर व बॉटल पाण्याची कॅरी करा आणि दोन तरी बॉटल पाहिजेच एका माणसाला. तर या किल्ल्याला लाईटमध्ये नका घेऊ.
साडेतीन वाजता आपण ट्रेक चालू केला होता व आता साडेपाच वाजलेले आहे. साडेपाच वाजून पाच मिनटं झालेले आहेत. काळदुर्ग किल्ल्याला भेट देण्यासाठी येत असाल तर सावधगिरीने या, कारण या ठिकाणी माकडांचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहेत व या ठिकाणी माकड खूप मोठ्या प्रमाणात त्रास देत असतात. ते पाहू शकतो किती या ठिकाणी माकड आहेत, सर्वत्र माकडच माकड पाहायला भेटत आहेत.